कुस्तीच्या आखाड्यात जय MAHARASHTRAच्या घोषणा होत होत्या. मातीत झटणारा तो तरुण MAHARASHTRAचा अभिमान ठरला होता. पण आज तेच नाव प्रसिद्ध आहे गुन्हेगारी रिंगमध्ये. कोल्हापूरच्या गंगावेश तालमीच्या मातीत घडलेला आणि MAHARASHTRA केसरीच्या किताबावर आपलं नाव कोरणारा आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू सिकंदर शेख सध्या अडचणीत सापडलाय. सिकंदर शेखला पंजाबमधून अटक करण्यात आली आहे. पंजाब पोलिसांनी त्याला शस्त्र तस्करी प्रकरणात अटक केली आहे. पंजाबच्या सी I A पथकाने पपला गुर्जर गँगला शस्त्र पुरवणाऱ्या रॅकेटचा भांडाफोड करत चार जणांना अटक केली आहे आणि त्यातच सिकंदर शेखचाही समावेश आहे. MAHARASHTRA केसरी किताब जिंकून कुस्तीच्या मैदानात नाव कमावलेला सिकंदर शेख आता गंभीर गुन्ह्याच्या आरोपांमुळे पोलिसांच्या ताब्यात आहे. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण आणि हा गाजलेला खेळाडू गुन्हेगारीपर्यंत कसा पोहोचला, पाहूया सविस्तर. नमस्कार, मी समीक्षा देशमुख आणि टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. MAHARASHTRA केसरी सिकंदर शेख, वय सव्वीस, सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील रहिवासी. साधं घर, मेहनतीवर विश्वास आणि कुस्तीच्या जोरावर दोन हजार तेवीस मध्ये शिवराज राक्षे यांना पराभूत करून MAHARASHTRA केसरी हा मानाचा किताब जिंकला. मात्र एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पंजाब पोलिसांनी मोहालीत मोठ्या शस्त्र तस्करी रॅकेटचा पर्दाफाश केला आणि या कारवाईत पाच पिस्तुलं, जिवंत काडतुसे जप्त झाली आणि चार जणांना अटक करण्यात आली. पोलिसांनी या रॅकेटचा फ्रंटरनर म्हणजेच मूळ समन्वयक सिकंदर शेख असल्याचा दावा केला. या शस्त्र तस्करीचा संबंध कुख्यात पपला गुर्जर टोळीशी असल्याचं तपासात समोर आलंय. पपला गुर्जर याचं मूळ नाव विक्रम गुर्जर. हरियाणातील खैरोली गावातील दोन हजार चौदा मध्ये गुरुची हत्या झाल्यानंतर गुन्हेगारीच्या मार्गावर गेलेला. खून, वसुली, अपहरण अशा मोठ्या गुन्ह्यांचा इतिहास. हरियाणा, पंजाब आणि राजस्थान सीमा प्रदेशात ही टोळी सक्रिय. तपासानुसार अवैध शस्त्रे मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशातून आणून पंजाबमधील गुन्हेगारी जाळ्यात पुरवली जात होती. सिकंदर शेख शस्त्र खरेदी पुरवठा साखळीत मुख्य दुवा म्हणून काम करत होता. मोहालीतील एअरपोर्ट चौकाजवळील गोपाल स्वीट्स इथे व्यवहारादरम्यान सिकंदर, युपीचा कुख्यात दानवीर बंटी आणि कृष्णकुमार उर्फ हॅपी गुर्जर यांना अटक करण्यात आली. पंजाबचे S S P Harmandeep Singh Hans यांनी सांगितलं की या प्रकरणात गुन्हेगारी टोळ्या खेळाडूंना चेहरा म्हणून वापरत असल्याचं स्पष्ट होत आहे. उत्तर प्रदेश आणि हरियाणा येथे पुढील तपास आणि छापे सुरू आहेत.